महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज विदर्भात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात गारपिटीचा देखील अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यामध्ये वादळी वारा आणि गारपिटीसह जोरदार पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. आधीच अवकाळीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे आणि त्यात आता पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान विदर्भाप्रमाणेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात देखील जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. आज महाराष्ट्रातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र नुसता पाऊस पडणार नसून वादळी वारे आणि गारपिटीच्या रूपाने राज्यावर दुहेरी संकट असणार आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर इतका असू शकतो असं हवामान विभागानं म्हटलं आहे. दुसरीकडे मुंबई शहर आणि उपनगरामध्ये अंशतः ढगाळ आकाश राहणार असून सायंकाळच्या सुमारास किंवा रात्री हलका पाऊस मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. पुढील 7 ते 8 दिवस पुण्यावर विजांच्या सह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं सावट असणार आहे. पावसामुळे तापमानात मोठ्या प्रमाणावर घट झाली असून 13 मे रोजी पुण्यात 32 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं.